नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा मी इथं सकाळी सकाळी लवकर आवरून घेतलं, कारण की गाईला गोऱ्याला आहे ना आज बाहेर बांधलं, तर त्याच्यामुळं आज इथं चारा नाही टाकला, तर मी सकाळी सकाळी लवकर इथं क्लिनिंग करून घेतली. नाहीतर गोरं इकडे गाय आणि गोरा इकडे सोडलं की या गोठ्यामध्ये तेव्हाच मी क्लिनिंग करत असते, पण आज सकाळी लवकरच करून घेतली, त्यांना बाहेर बांधलं होतं तर. आणि आज एकदम असं हलकासा पाऊस सुरू झाला आहे, सकाळी सकाळीपासून 8 वाजेपासून चालू झालं आहे. आता 10:30 11 वाजत आले, तरी पण चालूच आहे बुरबुर, बारीक आहे असं एक एक थेंब. आणि हे बघा इथं बांधून दिलं होतं तर पूर्ण असं खाऊन घेतलं तिने आणि गवत पण सापवून गेलं फार्मवरचं पूर्ण. तर गोऱ्याला काल मी तुम्हाला तो तिथं खात होता, मी तिथं बांधलं होतं बघा, त्यांना म्हणत होतं तिथं बांधा, तर आज त्यांनी तिथं बांधलं त्याला, कारण की चांगलं गवत होतं तिथं खायला. तर इथं हे यांच्या मित्राचं ट्रॅक्टर आहे, तर त्यांना गावात राहतात ते, तर त्यांना गावाजवळ लावायला जागा नाही, त्यामुळे मग इथं लावलं होतं. तर त्यांनी तिथं तिला ट्रॉलीला बांधून दिले, तर तिला पायाला बांधले, कारण हे बघा पायाला बांधले बघा खाली, कारण ती ना गळ्यातून काढून घेते. जर गळ्यात सरट वगैरे काही टाकलं तर शिंग नसल्यामुळं लगेच ती तिची प्रॅक्टिस झाली की कशी बांधली तरी गळ्याला तरी ती काढूनच घेते. त्याच्यामुळं मग तिला मधी पण बांधलं ना गोठ्यामध्ये तर तसंच बांधतं ते, पायालाच बांधून ठेवतं, म्हणजे ती सुटत नाही. तर चला आज दिवसभर बघू काय काय होतं, तुम्ही पण बघा. तर आज बागेमध्ये वगैरे काही काम वगैरे नाही आहे, तर सोयाबीनीमध्ये आपल्याला काम होतं, म्हणजे सोयाबीन निंदायची होती, पण आता हे पाऊसच उघडत नाही, त्याच्यामुळं सारखं ओलं ओलं असल्यामुळे आणि औषध मारेल होतं, काही गवत जे आहे ते सडून गेलं, म्हणजे जळूनच गेलं, बरंचसं असं थोडंफार राहिलं आहे, तर असं म्हणजे मोठं मोठं, तर सोयाबीन पण मोठी जर होऊन गेली तर गवत सावडून जाईल सगळं, आणि जे मोठं मोठं काँग्रेस वगैरे राहील ते आपण उपटून घेणार आहे. बघू आता काय काय होतं ते. तर हे बघा सकाळपासून जशी टिप टिप 8 वाजेपासून सुरू झाली, मी सकाळी व्हिडिओ 11:30ला शूट केला होता, तसं परत आत्तापर्यंत अजून पण तसंच टिप टिप चालू आहे, जास्त नाही, एक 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 थेंब असं पाऊस येतो.
जास्त काही येत नाही. तर आपलं चाळीचं जे नेट आहे ते पण आज 4-5 दिवस झाले तसं वर करायला चान्सच नाही, कारण की पाऊस पण असतो आणि दिवसा जरी पाऊस नसला तरी शिरळ असल्यामुळे गारवा लागतो आणि त्याला बारीक बारीक कोंब वगैरे येतं कांद्यांना, त्याच्यामुळे ते काही उघडलेलंच नाही आहे. तर मी निघाले आता घास कट करायला, कारण की ऊन वारा पाऊस काही असू द्या, <laughs> आपल्या दारामध्ये बांधलेल्या जनावरांसाठी चारा काढणं हे आवश्यकच आहे, कारण की त्यांना आपण बांधून ठेवले त्यामुळे त्यांना आपल्याला आणणं गरजेचंच आहे. चला मी आता पहिले चारा कट करून आणते, ते गेले पुढं चारा कट करायला. अरे बघा इतका चिखल आहे, इतका चिखल झालाय आता, पायच इतके जाऊ राहिले, कारण की टिपटिप जी आहे ती 8 वाजेपासून रात्री पण 12-1 वाजेपर्यंत चांगले म्हणजे टिपटिप नव्हते, चांगला पाऊस होता, पाणी पण चांगलं साचलं होतं वावरांमध्ये. तर आपलं हे पाणी डायरेक्ट खाली रस्त्याला पाणी निघतं वावरातलं. तर हे बघा देवकी वहिनी त्यांनी शेळ्यांसाठी चालवलंय. तर आपण लावलेले होते ह्या शेवरी, शेवरीच ना देवकी वहिनी, सुबाभूळ, सुबाभूळ शेवरी वेगळी असते ना.
सुबाबळ.
तर त्यांच्याकडे 2-3 शेळ्या तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, तर त्या शेळ्यांसाठीच घेऊन जातं. बाकी गवत वगैरे नाही घेते ना तुम्ही?
घेतो मग ते थोडंसं.
हां गवत पण थोडंसं आणि हे पण थोडंसं. पाय गोल्या तेव्हा त्यांचा गोल्या, चाल खाली
काढून घ्या त्याचा फोटो चांगला.
चाल लवकर. हे कसं बसलं, चाल. इकडं हा एक मोठा,
नीट वम्या सवड्या मामी बाय ए बाय ए साई बाय करा ना.
<laughs> चला इकडे पाय दोघं पाय, मोठ्याने हाताची घडी घातली लगेच लहान आपण.
ओम ओम हाताची गाडी घाल.
ओम नका गोल्या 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 कोयता
खाली ठेव रे दादा. ए
साई खाली ठेव.
हा हात बांधू ओम.
चला बाय करा.
बाय करा ए बा.
ए वाव गोल्या सुद्धा बाय बाय म्हणतो.
बाय करा ओम्या. Bye mummy.